नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट मऊ लुसलुशीत अगदी सोप्या पद्धतीमध्ये मोत्याच्या दाण्यासारखी दिसणारी साबुदाणा खिचडी कशी करायची हे बघणार आहोत. आता बरेच उपवास येतात, आषाढी एकादशी, महाशिवरात्री अशा वेळेस घरातले बरेच जण उपवास धरतातच. मग घरातल्या सर्वांसाठी ही खिचडी करावीच लागते. तर ती परफेक्ट व्हावी, अजिबात चिकट होऊ नये यासाठी काय करावं, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवावा, या सर्व टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. साबुदाण्याची खिचडी करायला तर सर्वांना येतेच, पण बहुतेकदा असं होतं की ती चिकट होते, साबुदाणा मोकळा मोकळा होत नाही. त्यावेळेस काय करायचं? तुम्ही टिफिनला जरी नेणार असाल तरी ती बऱ्याच वेळ मोकळी, मऊ, लुसलुशीत कशी राहावी यासाठी मी बऱ्याच टिप्स दिलेल्या आहेत. त्या टिप्स तुम्ही फॉलो करून खिचडी केला तर तुमची खिचडी देखील अगदी परफेक्ट तयार होईल. अजिबात काही जास्त मेहनत घ्यायची गरज लागणार नाही. वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप साबुदाणा घेतलाय. पाणी घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुताना अजिबात तो जास्त जोरजोराने चोळून धुवायचा नाही, तर हलक्या हातानेच धुवून घ्यायचा किंवा एखादा चमचा घेऊन तो 1 मिनिटभर ढवळला तरी सुद्धा साबुदाणा व्यवस्थित धुतला जातो. आता साबुदाण्यामध्ये पाणी किती घालावं? साबुदाणा पूर्णपणे भिजला जाईल इतपत पाणी घालायचं आणि त्यावरती 1.5 ते 2 सेंटीमीटर जास्त, मी तुम्हाला दाखवले बोटाच्या मापाने इतपत पाणी जास्त घालून घ्यायचे. यापेक्षा जास्त पाणी अजिबात घालायचं नाही किंवा यापेक्षा कमी पाणी देखील नाही घालायचं. हा साबुदाणा रात्रभर किंवा 5 ते 6 तास भिजत ठेवायचा आहे. रेग्युलर मध्यम आकाराचा जो साबुदाणा असतो तो मी वापरला, यापेक्षा लहान आकाराचा असतो तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर तो तुम्ही घेणार असाल तर अगदी 1 ते 1.5 तासामध्येच तुमचा साबुदाणा भिजला जातो. मी तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये पाणी दाखवलंय तितक्या प्रमाणामध्येच पाणी घाला. पण जर कधी साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झालं तर काय करायचं हे मी तुम्हाला शेवटी सांगितलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता साबुदाणा माझा भिजला गेलाय आणि अगदी मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात तो चिकट झालेला नाही. तुम्ही ते बघू देखील शकता साबुदाणा व्यवस्थित भिजला गेलाय. साबुदाण्याची खिचडी आणखी मोकळी व्हावी यासाठी काय करावं? जर तुम्ही समजा 5 तास साबुदाणा भिजत ठेवला असेल तर 4 तास भिजल्यानंतर 1 तासाआधी हाताने त्याला मोकळा करून घ्या आणि त्यानंतर पुन्हा 1 तास झाकून ठेवून द्या. असं केल्यामुळे साबुदाण्याची खिचडी अगदी मोकळी मोकळी होते आणि अजिबात ती चिकट होत नाही. 2 चमचे तेल गरम करून घेतले. तुम्ही शेंगदाण्याचे तेल किंवा तूप सुद्धा वापरू शकता. 1 चमचा जिरं तेलावरती परतून घ्यायचे, जिरं छान फुलू द्यायचे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या घालून घ्यायच्या. जर तुमच्या घरात लहान मुलं नसतील, तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची ठेचून सुद्धा घालू शकता. या रेसिपीची चव आणखी वाढावी यासाठी अर्धा इंच आलं मी किसून घातलंय. अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही आधी कधी खिचडी केली नसेल तर एकदा नक्की करून बघा, चवीला अप्रतिम लागते.
त्यानंतर एक बटाटा उकडून ठेवला होता, त्याच्या फोडी करून घेतल्यात. तेलावरती 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही बटाटे उकडलेले नसतील तर कच्चा बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, त्याच्या फोडी करून घ्या. त्यानंतर तो मऊ होईपर्यंत परतून घ्या. असं केल्यामुळे बटाटा कुरकुरीतही होतो आणि मऊ देखील होतो, पण त्या पद्धतीत करायला थोडासा वेळ जास्त लागतो. त्यामुळे जर तुम्ही बटाटा आधी उकडून ठेवला तर लगेच झटपट खिचडी तयार होते, जास्त वेळही लागत नाही. बटाटा परततानाच त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून बटाटा खाताना पानचट लागत नाही. मीठ बटाट्यामध्ये 1 ते 2 मिनिटभर व्यवस्थित परतून झालं की अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचंय. ते सुद्धा जास्त नाही तर 2 ते 3 मिनिटं इतपतच परतून घ्यायचंय. जास्त वेळ जर परतलं तर खिचडीला काळपट रंग येतो आणि खिचडी चिकट होते. 2 ते 3 मिनिटं शेंगदाण्याचं कूट परतून झालं की त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. साबुदाणा घातल्यानंतर अलगद हाताने सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचेत. साबुदाणा शिजले हे कसं ओळखायचं? साबुदाणा शिजला की त्याचा रंग थोडा बदलतो, तो पारदर्शक होतो. याचा अर्थ साबुदाणा शिजला गेलाय. तुम्ही आता बघू शकता साबुदाणा अगदी पांढरा शुभ्र आहे. शिजल्यानंतर पाहिलं की तुम्हाला फरक कळेलच. त्यामध्ये उरलेलं चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. विसरू नका, आपण आधी सुद्धा मीठ घातलेलं आहे. खिचडीला आणखी छान चव यावी, थोडासा गोडवा यायला यासाठी अर्धा चमचाभर साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे खिचडी अगदी लुसलुशीत होते. साखर आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुम्ही टिफिनला नेणार असाल किंवा घरात सुद्धा खायची असेल त्यासाठी जास्त वेळ मऊ लुसलुशीत आणि मोकळी मोकळी राहण्यासाठी त्यामध्ये एक खास पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे 2 चमचे दूध. दूध घातल्यामुळे खिचडी अजिबात चिकट होणार नाही. तशीच्या तशी दिवसभर तुम्ही डब्यात ठेवलात तरी ती राहणार, अजिबात ती खाताना कडक लागणार नाही. आता पुढचा प्रश्न म्हणजे खिचडी शिजवायची कशी? खिचडीच्या टोपाखाली एक तवा ठेवायचा, त्यानंतर त्यावर खिचडीचा टोप ठेवून झाकण ठेवायचं. खिचडीमध्ये पाणी न घालता झाकणावरती थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून त्या वाफेने आतमध्ये खिचडी शिजली जाते आणि तवा ठेवल्यामुळे टोपाला खिचडी लागत नाही. 2 ते 3 मिनिटं झाली की झाकण काढून घ्यायचं. तुम्ही ते बघू शकता अगदी मोकळी मोकळी खिचडी तयार झाली आणि सुरुवातीला साबुदाण्याचे दाणे अगदी पांढरे शुभ्र होते, ते शिजल्यानंतर त्याचा रंग थोडा बदललाय. साबुदाण्याचे दाणे थोडे पारदर्शक म्हणजेच ट्रान्सपरंट असे झालेले आहेत. या पद्धतीत केल्यामुळे खिचडी टोपाला सुद्धा अजिबात चिकटलेली नाही आहे. एकदम परफेक्ट अशी खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला जर दूध घातलेलं नसेल आवडत तर त्याऐवजी तुम्ही फक्त 2 चमचे इतकंच पाणी घालून घ्या. जास्त पाणी खिचडीमध्ये अजिबात घालायचं नाही, नाहीतर खिचडी चिकट होते. अशी बरीच सारी कारणं लक्षात ठेवली, बऱ्याच साऱ्या टिप लक्षात घेतल्या आणि खिचडी केली, मग तुमची खिचडी अगदी मऊ लुसलुशीत मोत्याच्या दाण्यासारखी परफेक्ट अशी तयार होईल. आवडत असल्यास 1 ते 2 चमचे ओल्या नारळाचा खवसुद्धा घालू शकता. इथे मी तुम्हाला दाखवते टोपाला अजिबात खिचडी चिकटलेली नाही आहे.
आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून अशीच खिचडी थोड्या वेळासाठी ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीमध्ये खिचडी ठेवल्यामुळे तव्याची गरम वाफ असते आणि टोपाची सुद्धा गरम वाफ असते, त्यामुळे खिचडी आणखी फुलण्यास मदत होते आणि खिचडी आणखी मऊ आणि लुसलुशीत तयार होते. अगदी सोप्या पद्धतीत सहज झटपट तयार होणारी मऊ लुसलुशीत मोत्याच्या दाण्यासारखी दिसणारी ही खिचडी तयार झाली. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीमध्ये खिचडी करून एकदा नक्की बघा. उपास न करणारे सुद्धा अगदी आवडीने खातील हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. दाखवलेल्या प्रमाणामध्ये 2 ते 3 माणसांसाठी अगदी सहज खिचडी तयार होते. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर कधी साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झालं तर काय करायचं? साबुदाण्यामध्ये असलेलं सगळं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावरती साबुदाणा पसरवून फॅन खाली अर्धा तासभर ठेवायचा किंवा जर तुम्ही रात्रभर साबुदाणा भिजवला असेल तर त्यावरती एक कपडा घालायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. असं केलं की साबुदाण्यामध्ये असलेलं सर्व जास्तीचं पाणी निघून जातं. अशा पद्धतीमध्ये जास्त प्रमाणात किंवा कमी प्रमाणात सुद्धा खिचडी केला तरी ती अगदी परफेक्टच होणार. फक्त वेळेचं व्यवस्थित नोट केली की व्यवस्थित आपली रेसिपी तयार होते. मी दाखवलेल्या पद्धतीमध्ये रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.